नमस्कार. श्री स्वामी समर्थ. देव दत्त. सकारात्मकता. सकारात्मकता मग ती कोणतीही असो, कामातली असो किंवा विचारांची असो. सकारात्मक व प्रयत्नशील राहा, यश मिळेल. यशस्वी लोकांना माहीत असतं की कुठल्याही गोष्टीची नुसती चिंता करत बसण्याने काहीच गती येत नाही. विशेषतः ज्या गोष्टी आपल्या आवाक्याबाहेर असतात त्याचा कधीही नुसता विचार करायचा नाही. त्यापेक्षा तुमचे विचार कृतीकडे वळवा. ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा. नकारात्मक लोकांची संगत सोडा. असे म्हणतात की ज्या पाच लोकांसोबत तुम्ही सर्वात जास्त वेळ घालवता त्यांच्या स्वभावाची सरासरी म्हणजे तुमचा स्वभाव असतो. त्यामुळे तुम्हाला जर सर्वोत्कृष्ट व्हायचे असेल तर कायम सर्वोत्तम माणसांमध्ये वावरा. सकारात्मक विचार करायला तुम्ही शिका. नकारात्मक विचार किंवा नकारात्मक माणसे तसेच नकारात्मक कामांपासून तुम्ही दूर आहात ना याची सतत खात्री करा. तुम्हाला आयुष्यात उंच भरारी घ्यायची असेल तर तुमचे पाय खेचणाऱ्या गोष्टींपासून तुम्ही नेहमी सावधच राहा. यशस्वी व्यक्तीसुद्धा अनेक चुका करतात. प्रत्येकजणच चुका करत असतो. यशस्वी होणे म्हणजे चुकांची पुनरावृत्ती न करणे, चुकांमधून घडत जाणे आणि प्रत्येक चुकीतून अनुभव घेत राहणे. म्हणून जेव्हा तुम्ही चुकाल तेव्हा त्या विचारातून बाहेर पडा, कारण भूतकाळात तुम्ही परत जाऊ शकत नाही आणि आत्ताही तुम्ही रडत बसू शकत नाही. त्या अनुभवातून तुम्ही शिका आणि जेवढं तुम्हाला पुढं जाता येईल तेवढं जा. कालची फिकीर करू नये, कारण ते जे होऊन गेले ते गेले. उद्या होणारच म्हणून फिकीर नको. आजच्या वर्तमानात आपण सुखी राहूया. उद्याचे कसे होईल ती काळजी कधीच संपणार नाही, पण त्या काळजीत सर्व जग आहे. आजचेही सुख आपण त्यामुळे गमावून बसतो. उद्या पश्चाताप होणार नाही असे कर्तव्य आज करू. माणूस कर्तव्याने सुखी होतो, न करण्याने सुखी होत नाही. कर्म करताना आमचे फ लक्ष फळाकडे असते, म्हणून कर्तव्य ढिले पडते. फळ मिळेल का नाही हा धाक राहतो, त्यामुळे आपलं लक्ष कमी होतं. उद्या कसे होईल, उद्या काय होईल हे नेहमी काळजी करण्यात सर्व जग बुडालेलं असतं.
आपण पण सुखाचे प्रयत्न करतो, तो नुसता प्रयत्नच राहतो. माणसाने प्रयत्नाचे समाधान मानावे. सर्व गोष्टी परमात्मा करतो म्हटल्यानंतर काळजी कशाची? काळजी करणे हे पाप आहे, कर्तव्य करणे हे पुण्य आहे. आपण जर नेहमी चांगले कर्म करत राहिलो, आपलं कर्तव्य नीट बजावत राहिलो तर त्याचं फळ आपल्याला परमात्मा दिल्याशिवाय राहत नाही. आणि नेहमी असाच विचार करा की मी चांगलं काम करतोय, मला त्याचं परमात्मा किंवा देव किंवा स्वामी त्याचं चांगलं फळ देतीलच, हा सकारात्मक विचार नेहमी आपल्या मनामध्ये रुजवा. तुम्ही नेहमी प्रयत्नशील राहिलात, सकारात्मक राहिलात आणि नेहमी चांगले कर्म करत राहिलात तर त्याचं फळ तुम्हाला चांगलंच मिळणार, यात शंका नाही. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.